कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळे पैठण तहसील या ठिकाणी नागरिकांची गर्दी. तहसील कार्यालयातील कर्मचारी सध्या संपावरती आहेत आणि विविध मागण्यांसाठी त्यांचा सध्या संप सुरू आहे. परंतु या ठिकाणी नागरिकांचे हाल होताना दिसत आहेत. सध्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स सुरू असल्यामुळे उत्पन्न, रहिवासी व विविध बाबींसाठी विद्यार्थ्यांना तहसील कार्यालयाला यावे लागत आहे. आपण पैठण तहसील येथे आहोत. पैठण तहसील येथे कर्मचाऱ्यांचा संप चालू असल्यामुळे अ, नागरिकांचे हाल होताना दिसत आहेत. विविध कामांसाठी नागरिक पैठण तालुक्यातील विविध गावातून या ठिकाणी आलेले दिसत आहेत. कुणाचं राशनचं असेल, रहिवासी असेल, उत्पन्न असेल, डोमेसाईल असेल, विविध कामासाठी. दादा, तुम्ही कशासाठी आलात? माईक थोडं.
आता मी या ठिकाणी बिडकीन इथून आलेलो आहे. माझ्या मुलीचं ॲडमिशन आहे डी एडसाठी. तिची लास्ट तारीख आहे एकोणावीस. याच्यामध्ये मी दहा तारखेला अर्ज दिला सेतूमध्ये, त्या लोकांनी पंधरा तारखेला अपलोड केला आणि आज चार पाच दिवस झाले या संपामुळे ते ॲडमिशन मला असं वाटतं एक वर्ष वाया जायचे जाण्यात जायच्या मार्गावर आहे.
अ, सेतूला किती कोणत्या तारखेला केलं होतं?
सेतूला दहा तारखेला जमा केले.
नाव काय तुमचं, संपूर्ण नाव?
माझं नंदू रमेश नाळे, ढोरकीन.
कुठून आलात म्हणले? ओके दादा, धन्यवाद. तहसील या ठिकाणी तीन दिवसापासून संप चालू आहे. नागरिक या ठिकाणी विविध कामांसाठी येताना दिसत आहेत. नागरिकांचे होणारे हाल, आज कर्मचाऱ्यांचा संप चालू आहे, त्यांच्या मागण्या आहेत, तेही आपल्याला मान्य आहे. तुमचं नेमकं काम काय होतं या ठिकाणी?
माझं पोरगं I T लागलेलं आहे सर. गव्हर्नमेंट कोट्यातून माझं पोरगं I T लागलेलं आहे. तिची शेवटची तारीख एकोणीस तारीख आहे. आज आहे अठरा तारीख. अठरा मी घालू राहिलो दोन महिन्यापासून चक्रा ई डब्ल्यूसाठी, तरी साहेबांनी अजून दोन महिने झाले. माझे पंचवीस तारखेला सहाव्या महिन्यात मी ई डब्ल्यू काढायसाठी हे दिलं त्यांच्याकडे, तर अजून बी माझं निघलं नाही. आता शेवटची उद्याची तारीख नाही, म- मुलांना नाही भेटलं तर मुलांचं एक वर्ष वायाला ते.
तुमचं काय नाव?
सुनील प्रल्हाद घनवट.
मुलाचं ॲडमिशन कोणत्या वर्षासाठी?
हे चालू आहे हा I T साठी.
I T आयसाठी. बरं बरं. आणखीनही आपल्याला या ठिकाणी नागरिक ठिकाणी तहसीलमध्ये कर्मचाऱ्यांचा संप चालू आहे. तुम्ही कोणत्या कामासाठी या ठिकाणी आलेला आहात?
आम्ही का पगारासाठी, हे फाईल भरायची मला इंदुबाईची.
बरं
कालपास काल पण आलते, आज पण आले. काय करता मग आता?
बरं.
खुरपाला जाते मी काम.
कर्म इथं कोणी कोणाला भेटले का तुम्ही आज?
नाही ना.
तहसीलदार साहेब होते ना सकाळी?
पण आता सकाळी मग आता मोठे जातात.
आज केव्हापासून आलात तुम्ही?
कवा चालू ना आम्ही पण.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव का मंदाबाई पेरे.
कुठून आलात ताई?
चितेगाव.
चितेगावहून आलात.
हां.
फाईलसाठीच आलात विशेष?
हो ना, फाईलसाठी आलो ना.
हो.
भरलेली किती दिवसाची पगार नाही, काही नाही.
श्रावणबाळासाठी फाईल भरलेली आहे.
हा.
कधीपासून चकरा मारताय तहसीलला?
त्याला कमीत कमी चार पाच वेळा चक्र.
किती दिवस झाले?
मग झाले ना बारा महिने.
तुमची फाईल आणखीन चाली झाली नाही.
हा.
आता एक कर्मचाऱ्यांचा संप चालू आहे. तुम्ही काल पण आले होते का?
हा.
काय नाव तुमचं?
सुमन शिंदे.
कुठून आलात?
चितेगाव.
बरं बरं.
आपलं एक वर्षापासून चक्रा मारतो मी काय तुम्ही काय ती फायनल घडते ती मॅडम म्हणे नाही.
मग कशात गुंतलंय आता? आता हे दोन तीन दिवसापासून संप चालू आहे ते बरोबर आहे, पण याच्या अगोदर नेमकं काय अडचण होती?
मी चार पाच चक्रा मारले सर इथं.
तरी पण झालं नाही?
नाही झालं.
कागदपत्र पूर्ण आहेत तुमचे?
हे संपूर्ण आहे माझ्याकडे.
बरं, नाव काय?
रामदास शिंदे.
रामदास शिंदे. कुठून?
चितेगाव.